तर नमस्कार मित्रांनो, चला तर जाऊया आता आम्ही माझ्याच्या दुसऱ्या येळेर, तीच म्हणजे तिळमाती बीच. आणि ह्या बीच असा एक डोंगर पार करून दुसऱ्या डोंगराच्या मधीत. आणि ह्या येळ्याची खासियत असा म्हणजे ही माती, हुनानच ह्याका नाव पडला तिळमाती बीच. आणि सध्या कसे काडाकाडीचे दिवस म्हणजे सबंध कशी वसाड पडटा आणि ही दोन डोंगराच्या मधी येळ असल्यामुळे भितूत हैसर वसाड काय पडणार नाही, त्याच्यामुळे बारके बारके होडी पावसात हयच धंदो करतात. हय धंदो करूक बरा जरी असला तरी ह्यांका त्रासच असा, कारण तो येवचो जावचो पुरो डोंगर पार करून त्यांका हय येवचा लागता धंदो करूक. आणि ह्या असल्या बारक्या बारक्या फायबरांका त्यांच्या भाषेत तळको म्हणतात. वासाडी वाडा कसले चोयकन वरते येतात तेव्हा गिरी घेऊन. आणि हे कसे बारीक सारीक होडी असल्यामुळे ह्यांका तारमा फार्मा काय लावचो विषयच नाही, धरत दोन देखल्यांका ओढून काढते वरते सारसारान फारफारान टारटारान. बघूया आता ह्यांका काय माय काय माय गावला आता. हेनी वाटता खाडपात बुडिये मारलेले, धोडकारे फाडकारे कोकारे फाकारे सगळा दिसता. आणि ही असा मोरी, त्याका आम्ही म्हणतो चाटो. आणि तुम्ही काय म्हणतात तर माका नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकीचे होडिये गेलेले ते तियान्याक बारीक सारीक त्यांका काय माय काय माय गावला. आणि हैला मेन म्हणजे तर एकट्यान जाऊच्यानी आणि सगळा एकट्यानच करूच्यानी, त्याच्यामुळे मस्त गंमतच त्यांची धंद्याची. आणि हे तियान्याक गावलेले मासे कुर्ली फारली सावनळ फावनळ कसली सुंगटा फांगटा असत तेव्हा जबरदस्त ताजे ताजे फडफडीत. आणि हीच ती हैली काळी तीळ माती. आणि ही बघून गेल्या माती नाही असत तर बारीक मा गुणे असत काळे काळे तिळासारखी. तर आता भेटाया पुढल्या व्हिडिओ, तवसर धन्यवाद.